नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारद्वारा तयार करण्यात आलेली कृषी योजनांसाठीची ॲग्री स्टॉक कार्ड नोंदणी योजना तुमच्यासमोर काय आहे याची माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतातील हंगामी पिकांची आणि जमीन नकाशांची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने कृषी योजनांसाठी ॲग्री स्टॉक कार्ड नोंदणी सुरू केलेली आहे. आता ॲग्री स्टॉक कार्डद्वारा शेतकऱ्यांचा डाटा एकत्रित केला जाणार असून त्या आधारे कृषी क्षेत्रात डाटा आणि डिजिटल सेवेचा वापर करून कृषी योजनांचा शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याच्यामुळे एकत्रित डाटाच्या आधारे विविध शेतीविषयक माहिती मिळाल्याने शासनाला त्वरित माहिती या ठिकाणी कळणार आहे की कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या योजना द्यायचा, याच्यासाठी सुलभरित्या माहिती या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसेच जे लाभार्थी आणि गरजू शेतकरी आहेत त्यांना वेळेवर मदत मिळण्यासाठी याचा उपयोग केला जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांची माहिती देण्यात आलेली आहे. कृषी योजनांचा शेतकऱ्यांना तातडीने लाभ होण्यासाठी ॲग्रोस्टॉक या योजनेचा प्रारंभ करण्यात आला आहे. कृषी क्षेत्रात डाटा आणि डिजिटल सेवेचा वापर करून कृषी योजनांचा शेतकऱ्यांना तातडीने लाभ देण्यासाठी ॲग्रीस्टॉक योजना राबवण्यात येत आहे आणि या माहितीमधून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी नजीकच्या कुठल्याही सी एस सी सेंटरवरती म्हणजेच आपले सरकार केंद्र किंवा सेतू केंद्र येथे जाऊन आपली आधार जोडणी विनामूल्य करायची आहे, अशा प्रकारचं आवाहन प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर तलाठी आणि ग्रामसेवक व कृषी सहाय्यक हे सुद्धा तुमची नोंदणी करणार आहेत. या प्रकल्पाच्या माध्यमातून नवीन योजना सुरू करण्यासाठी शेतकरी संख्या आणि पिकांची आकडेवारी शासनाला तातडीने उपलब्ध होईल. शेतकरी आणि कृषी योजनांची आखणी करणे, त्यांची अंमलबजावणी करणे सोपे जाईल. यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सेवक या तिघांनाही आता कृषी शेतकऱ्यांची ॲग्रोस्टॉकवरती नोंदणी करण्यासाठी आदेशित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना जर माहीत नसेल की आपलं शेतकरी नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे, अशी जर नोंदणी केली तरच यापुढे तुम्हाला योजनांचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावातील जे काही सरकारी कर्मचारी असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी सेवक असतील यांच्या मार्फत किंवा कुठल्याही सी एस सी सेंटरच्या मार्फत तुम्ही शेतकरी वर्गानं अगोदर स्वतःची शेतीविषयक ॲग्रोस्टॉक या वेबसाईटवरती नोंदणी करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.